G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
एकीकडे नैसर्गिक आसमानी संकटामुळे महाराष्ट्रातील शेतकरी पुरता कोलमडला असून शेतकऱ्यांचे पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे. त्यातच शेतकऱ्यांना त्याच्या पिकाला हमीभाव नाही, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. त्यामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडला असून त्यातच दुष्काळात 13वा महिना म्हणून भिगवण राशीन रस्त्यावर एका दारुड्या ट्रॅक्टर ड्रायव्हरने शेतकऱ्याचा ऊस रस्त्यावर फेकून देऊन कोणालाही कल्पना न देता अगर रस्त्यावरील ऊस बाजूला न करताच तो मुद्दामून येथून निघून गेला. त्यामुळे शेतकऱ्याचे हजारो रुपयांची नुकसान झाले आहे. सदरचा प्रकार हा इंदापूरच्या भिगवण हद्दीमध्ये भिगवण राशीन रोडवरती हार्वेस्टरच्या मागे चालवणाऱ्या दारुड्या ऊस वाहतूक ट्रॅक्टर ड्रायव्हरने शेतकऱ्याचा ऊस हॉटेल सुधारंजन शेजारी अक्षरशः रस्त्यावर फेकून दिला. त्यामुळे शेतकऱ्याचे हजारो रुपयांचे नुकसान झालेले पाहायला मिळाले. रस्त्यावर फेकून दिलेल्या ऊसाचा अक्षरशः चेंदामेंदा झालेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अशा मुजोर दारुड्या ट्रॅक्टर ड्रायव्हरमुळे शेतकऱ्यांनी वर्षभर शेतात पिकवलेला ऊस रस्त्यावर फेकून दिलेला बघून येणारे जाणारे शेतकरी हळहळ व्यक्त करताना म्हणाले की काही एक चूक नसताना शेतकऱ्याला एवढा मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. यात शेतकऱ्याला कोणीही वाली राहिला नसून या मुजोर दारुड्या ट्रॅक्टर ड्रायव्हर वरती कारखाना काय कारवाई करणार याकडे भिगवण परिसरातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, भिगवण, इंदापूर.
G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.